नमस्कार, tasty marathi ह्या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. ना सोडा, ना इनो, ना बेकिंग पावडर, आज आपण बनवत आहोत गुजरात पॉप्युलर स्पेशल recipe इदडा. ह्याला तुम्ही व्हाईट इडली पण म्हणू शकता. ह्यामध्ये ना सोड्याचा वापर केलेला आहे, ना बेकिंग पावडर, ना इनो, तरीसुद्धा ही जाळीदार, मऊ, लुसलुशीत आणि एकदम हलकी फुलकी इडली तुम्ही पाहू शकता. तुम्ही ही recipe एकदा बनवाल तर पुन्हा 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 तुम्ही बनवत राहाल. परफेक्ट recipe आहे नाश्त्यासाठी, तर तुम्ही जरूर बनवून बघा. चला तर आता आपण recipe ला स्टार्ट करूया. ह्या recipe साठी आपल्याला दीड वाटी तांदूळ लागणार आहे. बघा, मी इथे गावठी तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही कोलम वगैरे घेऊ शकता. एका भांड्यामध्ये आपण दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे. नंतर आपल्याला इथे पाऊण वाटी उडी उडीद डाळ घ्यायची आहे. उडीद डाळ आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि पाच ते सहा तास तुम्हाला इथे ते भिजत ठेवायचे आहेत. आपण तांदूळ आणि डाळ धुतलेले आहेत इथे आणि पाच ते सहा तास आपण भिजत ठेवायचे आहेत. बघा, आता आपल्याला इथे एक वाटी पोहे घ्यायचे आहेत आणि ते दहा ते पंधरा मिनटं आपल्याला धुवून भिजवून ठेवायचे आहेत. आणि आपण जे सात ते आठ तास मिश्रण जे भिजवलेलं आहे त्याच्यामध्ये पोहे मिक्स करायचे आहेत आणि आपल्याला हे सगळं तिन्ही मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पोहे, उडीद डाळ आणि तांदूळ ह्यांचं मिश्रण आपण इथे वाटून घेत आहोत. एकदम बारीक फाईन पेस्ट करायची आहे मिक्सरला लावून. मी इथे टू टाईम म्हणजे दोन वेळा आपलं हे मिश्रण आहे ते मिक्सरला मी इथे वाटून घेत आहे. बघा, आणि त्याच्यासोबतच आपल्याला इथे काय करायचं आहे, त्या मिश्रणामध्ये दही घालायचं आहे आणि दहीसुद्धा दही तीन ते चार चमचे, दोन ते तीन चमचे पण तुम्ही घालू शकता. आपण ते मिक्सरमध्ये मिक्सरच्या त्या मिश्रणामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला छान अशी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. बघा, आपण जे मिक्सरला लावलेलं मिश्रण आहे तर ते मिश्रण आपल्याला एका भांड्यामध्ये काढायचं आहे. ते छान प्रकारे मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीपुरतं. ते छान असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून ते आपल्याला आठ ते दहा तासांसाठी फर्मेंट करायला ठेवायचं आहे. बघा, आठ ते दहा तासानंतर आपण ज्या भांड्यामध्ये स्टीम करणार आहोत तर त्या भांड्यामध्ये पाणी ठेवून मी आता इथे कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये रिंग ठेवून मी काय केलेलं आहे, पाणी उकळत ठेवलेलं आहे, म्हणजे ते भांडं गरम कर करायला ठेवलेलं आहे. बघा, जे बॅटर आपण बनवून घेतलेलं आहे तर त्या बॅटरमधलं निम्मं बॅटर मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि त्या बॅटरमध्ये आपण आलं, हिरवी मिरची ह्यांची पेस्ट आपण त्या बॅटरमध्ये ॲड करणार आहोत.
बघा, इथे मी आठ ते दहा काळी मिरी घेतलेली आहेत आणि ती खलबत्त्यामध्ये मी छान अशा कुटून घेतलेल्या आहेत, बारीक त्यांची पावडर करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे खलबत्त्यामध्ये मी एकदम काळी मिरीची फाईन अशी पावडर केलेली आहे. बघा, इथे आपण जे आलं आणि हिरवी मिरची ह्यांचं जे वाटण केलेले आहे तर ते वाटण आपण इथे त्या बॅटरमध्ये घालत आहोत आणि ते छान असं मिक्स करत आहोत. बघा, स्टीमसाठी एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटला आपण छो थोडंसं तूप लावायचं आहे. तूप सगळीकडे आपण स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि आपण जे बनवलेलं बॅटर आहे तर ते बॅटर आपण त्या प्लेटवरती ओतायचं आहे. ओतून झाल्यानंतर त्याच्यावरती आपण जी मिरी पावडर केलेली होती, काळी मिरी पावडर, ती त्या बॅटरवरती भुरभुरवायची आहे. म्हणजे पूर्णपणे वरती त्या बॅ बॅटरला बॅटरवरती मिरी पावडर टाकून घ्यायची आहे. आणि आपली जी प्लेट आहे बॅटरची तर ती आपण जो जे उकळत आपण पाणी ठेवलेलं होतं कढईमध्ये, त्या कढईच्या रिंगवरती ही प्लेट आपल्याला सावकाशपणे ठेवायची आहे. आणि पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हे जे जे आपलं मिश्रण आहे ते आपल्याला स्टीम म्हणजे वाफवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण मिश्रण वाफवून घेणार आहोत. बघा, आता आपण इथे चटणी बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक हिरवी मिरची घेतलेली आहे मोठी, एक दोन आल्याचे तुकडे घेतलेले आहेत लहान, दोन लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता इथे मीठ घातलेलं आहे, चवीपुरतं आपण इथे मीठ घातलेलं आहे. नंतर मी थोडीशी साखर घातलेली आहे चवीपुरती मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि आपण आता इथे थोडंसं जिरं घातलेलं आहे आणि तुम्ही थोडीशी कोथिंबीर पण घालू शकता. आणि हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली छान चटणी बनेल. आणि आता आपण इकडे बघणार आहोत आपलं पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत आणि आपलं जे बॅटर आहे ते छान पैकी स्टीम झालेलं आहे. आपल्याला ते पक्कडच्या सहाय्याने छान असं बाहेर काढून घ्यायचं आहे. आणि त्याला मी आता इथे तूप लावलेलं आहे. तुम्ही शेंगदाण्याचं तेल लावू शकता किंवा तुम्ही तूप लावू शकता. आणि थोडंसं थंड झाल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटानंतर तुम्ही त्याचे स्क्वेअरमध्ये चौकोनी चौकोनी तुम्ही तुकडे त्याचे का काढू शकता. अशा प्रकारे आपलं आपले जे आपण इदडा बोलू किंवा इडली बोलू, हे आपले जी recipe आहे ती तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथे. बघा, आपली इडली तयार झालेली आहे आणि त्याच्यावरती तुम्ही बारीक केलेली कोथिंबीर टाकून छान असं गार्निशिंग करू शकता. आणि आता आपण इथे प्लेटिंग करणार आहोत. आपण ही रेस ही जी इडली आहे ती आपण चटणीसोबत सर्व करणार आहोत. त्यासाठी मी प्लेटमध्ये इडली काढून घेतलेली आहे आणि आपण छान अशी बनवलेली चटणी मी एका साईडला ठेवलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही चटणी आणि इडली तुम्ही ही सर्व करू शकता. खूप छान अशी ते त्याची टेस्ट आहे, अमेझिंग टेस्ट आहे. सो तुम्हाला recipe आवडली असेल तर नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओ व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. So thank you so much. तुम्हाला ही recipe आवडली असेल तर.